शेतकरी बंधूंनो नमस्कार. उद्यापासून पुढील काही दिवस महाराष्ट्रात तापमान वाढणार, पण या तारखेपासून राज्यात अवकाळी पावसाची शक्यता. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. नुकताच एक हवामान अंदाज जाहीर केला आहे. यामध्ये राज्यात पुढील काही दिवस तापमानाचा पारा वाढण्याची शक्यता असली तरी देखील त्यानंतर महाराष्ट्रात अवकाळी पावसासाठी पोषक स्थिती तयार होणार असल्याचा अंदाज हा आपण देत आहे. तर पुढील 4 ते 5 दिवस म्हणजेच 30 मार्चपर्यंत हवामान प्रामुख्याने कोरडे राहणार आहे. राज्यात जवळपास गुढीपाडव्यापर्यंत हवामान कोरडे राहील आणि त्यानंतर महाराष्ट्रात पावसासाठी पोषक स्थिती तयार होणार आहे. 30 ते 31 मार्चपर्यंत राज्यात तापमानात सातत्याने वाढ होताना आपल्याला दिसणार आहे. यामुळे या काळात शेतीचे सर्व महत्त्वाची कामे पूर्ण करून घ्यावीत, कारण 1 एप्रिलपासून राज्यात अवकाळी पावसाचे सत्र सुरू होण्याची दाट शक्यता आहे. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीपासूनच अवकाळी पावसाचे वातावरण हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. 1 एप्रिलपासून महाराष्ट्रात अवकाळी पावसाला सुरुवात होणार आहे. खरे तर राज्यात सर्वत्र मान्सूनबाबत चर्चा रंगल्या आहेत. यंदा मान्सून कसा असणार असा प्रश्न शेतकऱ्यांना उपस्थित होतोय. अनेक जागतिक हवामान अंदाज वर्तवणाऱ्या संस्थांनी यावर्षीच्या या मान्सून काळात तसेच भारतात चांगला पाऊस होणार असा अंदाज दिला आहे. तर यंदा सरासरीपेक्षा जास्त किंवा सरासरी एवढा पाऊस पडेल असा अंदाज आहे. तर 1 आणि 2, 3, 4 एप्रिल रोजी महाराष्ट्रातील कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा विभागात पावसासाठी पोषक स्थिती ही तयार होणार आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.